महाराजांनी सांगितलं तसं एकदा पुन्हा एकदा गजर करूया. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित हा एक हृदयस्पर्शी सोहळा वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची. मला वाटतं आपल्या संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचा एकमेव उपक्रम असला पाहिजे. आज या ठिकाणी आपण तो साजरा करतोय आषाढीच्या पार्श्वभूमीवर. यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, आपले मार्गदर्शक माननीय आमदार राणासाहेब मस्के पाटील, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथजी घरगे गार्गे साहेब, डॉक्टर सुजय विखे पाटील, श्रीमती शालिनीताई विखे पाटील, सुवर्णाताई विखे पाटील आणि ज्यांनी हा उपक्रम अतिशय मेहनतीने घडवून आणला त्या सुस्मिता विखे पाटील आणि जमलेले सर्व आपल्या शिक्षण संस्थेचे सहभागी झालेले सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि ज्यांच्यामुळे हा सोहळा यशस्वी झाला ते माझे सर्व विद्यार्थी बंधू भगिनी आणि उपस्थित त्यांचे सर्व पालक आणि मित्र हो. आज वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची या सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचं दर्शन घडवणारं चित्र आपल्याला आषाढी वारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. या निमित्तानं डॉक्टर सुस्मिता विखे, सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सहभागी झाले माझे सर्व विद्यार्थी बांधव भगिनी आणि त्यांना प्रोत्साहन ज्यांनी आपल्या सर्व पालकांनी दिलं त्या सर्वांचं या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तर म्हणजे वारीमध्ये अध्यात्म आहे, सामाजिक समरसतेचा संदेश आपण देतोय, सनातन संस्कृतीचं परंपरेचं दर्शन घडवणार आहे खरा आजचा सोहळा होता. ज्ञानबा तुकारामाच्या नामघोषानं विठ्ठलाच्या दर्शनानं असोतील आपलं भक्त जो आहे, अशा वारीतून दुःख विसरून माऊलीच्या अंतःकरणामध्ये आपलं सर सुख पाहतोय. वीस वीस पंचवीस पंचवीस लाख वारकरी अडीचशे किलोमीटर अठरा दिवसाचा प्रवास करून पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला पोहोचतायत. एकच मनामध्ये ईर्ष्या आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहे की पांडुरंगाचं दर्शन व्हावं आणि आपल्या सगळ्या दुःख आणि आकांक्षा पांडुरंगाच्या पुढे मांडाव्या. तर म्हणजे आपल्या या परंपरेला पुढे घेऊन जाण्याचा वारसा आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेनं या ठिकाणी सुरू ठेवला. मी खरं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज आपल्या विद्यार्थ्यांना धार्मिक परंपरेची माहिती व्हावी, संत संप्रदाय आणि समाजात हाच उद्देश या पारीच्या पाठीमागचा आपला होता. आणि म्हणून जसं ज्ञानोबांनी म्हटलंय, टाळी वाजावी गुढी उभारावी, वाटही चाळावी पंढरीची, हे संत चोखामेळ्यानं अतिशय उत्कृष्ट असं वर्णन या वारीचं केलेलं आहे. आज मला आदरणीय पद्मश्री विखे पाटील, आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांची मनापासून आठवण होते की त्यांनी वारकरी संप्रदायासाठी केलेलं योगदान अतिशय मोठं होतं. आणि म्हणून मला अधिक वेळ घ्यायचा नाही. आज मला उद्धव महाराजांना धन्यवाद द्यायचे आहेत की ते सुद्धा आपल्या वारीमध्ये चाललेले आहेत. तर म्हणजे हा एक हृदयस्पर्शी सोहळा मी सुरुवातीला म्हटलं, मी प्रसार माध्यमांच्या सर्व प्रतिनिधींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. या सोहळ्याकरता ते आज उपस्थित झाले. आज पंढरपूरला उद्या पहाटे शासकीय महापूजा होणार आहे. उद्या आषाढीच्या उद्या आषाढी आपण सगळे साजरी करणार आहोत. आणि आज त्या पार्श्वभूमीवर हा जो हृदयस्पर्शी सोहळा आपण साजरा केलाय, आपण सर्व सहभागी झालेल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि शेवटी अवघा रंग एक झाला, रंग रंगी रंगला श्रीरंग असं म्हणायला हरकत नाही. या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.